अक्कलकोट येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिर अक्कलकोट येथे श्री स्वामी समर्थांच्या 147व्या पुण्यतिथीनिमित्त हजारो भाविक दिवसभरात स्वामींच्या चरणी नतमस्तक झाले. अनंत कोटी ब्रह्मांड नायक अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय या अबाल वृद्धांच्या जयघोषात संपूर्ण आसमंत दुमदुमला. पहाटे 4 वाजल्यापासून श्रींच्या दर्शनाकरता स्थानिक व परगावाहून आलेल्या भाविकांची गर्दी होती. सर्व स्वामी भक्तांचे दर्शन सुलभतेनं होण्याकरता वटवृक्ष मंदिर समितीच्या वतीनं दक्षिण महाद्वारालगत बॅरिकेटिंगची सोय करून भाविकांना उन्हाचा त्रास होऊ नये याकरता कापडी मंडप उभारून विशेष सोय करण्यात आली होती. पहाटे 2 वाजता पारंपरिक पद्धतीनं श्रींची काकडा आरती संपन्न झाली. नगर प्रदक्षिणा वटवृक्ष मंदिर ते समाधी मठ ते पुन्हा मुख्य वटवृक्ष मंदिराकडे पहाटे 3 ते 4 या वेळेत निघाली. देवस्थानच्या वतीनं पारंपरिक लघुरुद्र सकाळी 6 वाजता पुरोहित मोहन पुजारी व मंदार महाराज पुजारी यांच्या मंत्रोच्चारात पार पडलं. नामविना सप्ताह समाप्ती सोहळा ज्योतिबा मंडपात सकाळी 7 वाजता देवस्थानचे चेअरमन प्रथमेश महेश इंगळे यांच्या हस्ते व सत्संग महिला भजनी मंडळाच्या भजनानं करण्यात आली. सकाळी 11:30 वाजता देवस्थानची महानैवेद्य आरती संपन्न झाली. दुपारी 12 वाजता अक्कलकोट राजघराण्याच्या वतीनं श्रीमंत मालोजीराजे भोसले यांच्या हस्ते व देवस्थानचे चेअरमन महेश इंगळे यांच्या प्रमुख उपस्थितीत श्रींना महानैवेद्य दाखवण्यात आला. त्यानंतर दुपारी 12 ते 4 या वेळेत देवस्थानच्या पूर्वेकडील उपहारगृहात भक्तनिवास भोजन कक्ष या ठिकाणी सर्व स्वामी भक्तांना भोजन महाप्रसाद देण्यात आला. हजारो स्वामी भक्तांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. दिवसभरात आमदार सिद्धराम म्हेत्रे, आमदार सचिन कल्याण शेट्टी, मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाचे न्यायमूर्ती शैलेश ब्रह्मे, अक्कलकोटचे न्यायाधीश मुकुल कल्याणकर आदींनी दर्शन घेतलं. स्वामी भक्तांना कमीत कमी वेळात सुलभतेनं दर्शन होण्याकरता समितीचे चेअरमन महेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व कर्मचारी व सेवेकरांनी परिश्रम घेतलं. यावेळी सचिव आत्माराम घाटगे, विश्वस्त महेश गोगी, उज्ज्वलताई सरदेशमुख, संपतराव शिंदे, व्यंकटेश पुजारी, गणेश दिवांजी, शिवशरण अचलेर, श्रीपाद दिवांजी, सुहास पाटील, दर्शन घाटके, दीपक गवळी, महेश मस्कले, नागनाथ गुंजले, शिवशरण इचके, प्रशांत गुरव, बाळासाहेब एकबोटे, अंकुश केत, मंगेश फुटाणे, श्रीमुख जगदाळे, श्रीशैल गवंडी, संजय पाठक, संतोष देगावकर, स्वामीनाथ लोणारी, मल्लीनाथ बोधले, गिरीश पवार, संजय पवार, ऋषिकेश लोणारी, बाळासाहेब घाटगे, सागर गोंडाळ, दीपक जरीपटके, अविनाश क्षीरसागर, प्रसाद सोनार, संजय बडवे, ज्ञानेश्वर भोसले, प्रसाद किलजे यांसह असंख्य स्वामी भक्त उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर अशफाक मुल्ला, Aaj 24 Taas, अक्कलकोट.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.